वीस फेब्रुवारी रोजी आहे संत श्री गजानन महाराज यांचा प्रगट दिवस गजानन महाराज हे अद्भुत शक्ती आणि अपार करुणीचे संत होते त्यांच्या प्रगट दिनानिमित्त भक्तांसाठी हा एक दिव्य सोहळाच असतो सप्तमी म्हणजे तेवीस फेब्रुवारी अठराशे अठ्याहत्तर रोजी बुलढाणा येथील शेगाव येथे गजानन महाराज दिगंबर अवस्थेत लोकांच्या दृष्टीस पडले असं सांगितलं जात आणि त्यानंतर त्यांनी अनंत भक्तांचं कल्याण केलं या पवित्र दिवशी त्यांची सेवा आणि भक्ती केल्यानं भक्तांच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा शांती आणि समृद्धीचा संचार होतो असं सांगितलं जातं चला तर मग श्री संत गजानन महाराजांचे कृपाछत्र सतत आपल्या जीवनावरही राहावे यासाठी आपण प्रभावी सेवा कशी करावी हे जाणून घेऊया पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा श्री संत गजानन महाराज यांच्याबद्दल सांगायचं झालं तर हे भारतीय गुरु संत आणि गुढवादी होते त्यांनी भक्ती मार्गाने देवापर्यंत पोहचता येतं हा संदेश दिलाय गजानन महाराजांचं चरित्र दास गणू महाराजांनी श्री गजानन विजय ग्रंथामध्ये गजानन महाराजांनी आठ सप्टेंबर एकोणीसशे दहा रोजी संजीवन समाधी घेतली होती संत श्री गजानन महाराज हे भक्तांच्या कल्याणासाठी अखंड कार्य करणारे संत मानले गेले आधी सांगितल्याप्रमाणे त्यांचा प्रगट दिन सप्तमी या दिवशी साजरा केला जातो यंदा वीस फेब्रुवारी रोजी ही तिथी आहे भक्तांसाठी विशेष महत्वाची ही तिथी मानली गेले या दिवशी चरणी नतमस्तक होऊन सेवा केल्यास विशेष कृपा प्राप्त होते असं सांगितलं जातं आता संत श्री गजानन महाराज यांच्या प्रगट दिवशी कोणती सेवा कशी करावी बघूया सर्वप्रथम महाराजांच्या पादुकांचं पूजन आणि महाराजांची मूर्ती असेल तर त्याचा अभिषेक करावा सर्वात आधी आपण सकाळी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावी गजानन महाराजांच्या मूर्तीला किंवा पादुकांना जल पंचामृत आणि बेलपत्र अर्पण करावं आणि यावेळी गण जप करावा याही व्यतिरिक्त आपण अन्नदानाने सत्संग सुद्धा करू शकतो त्यासाठी गरजू व्यक्तींना अन्नदान करावं मंदिरात किंवा घरी गजानन महाराजांचं पारायण प्रवचन किंवा भजन आयोजित करावं तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे स्वच्छता आणि सामाजिक सेवा होय मंदिर घर आणि परिसर स्वच्छ करून आपण सजवावा काही ठिकाणी रक्तदान वृक्षारोपण शिक्षण सहाय्य यांसारख्या समाज उपयोगी कार्यात सहभागी व्हावं किंवा असे कार्यक्रम आयोजित करावे याही व्यतिरिक्त या दिवशी मंत्रजप आणि सामूहिक प्रार्थना केली जाऊ शकते ती कशी तर गण गन, गणगणात गन, बोते या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा गजानन विजय ग्रंथाचं पारायण करावं आणि त्याचा महिमा ऐकावा आणि इतरांनाही सांगावा शिवे नामस्मरण आणि संकल्प सुद्धा केला जाऊ शकतो गजानन महाराजांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी सत्कर्माचा संकल्प करावा नकारात्मक विचारांना दूर सारून परोपकार आणि भक्तीचा मार्ग स्वीकारावा आता गजानन महाराजांची सेवा केल्यानं काय लाभ होऊ शकतात तर संकटावर मात करण्याची शक्ती आपल्याला मिळते मन शांती आणि आध्यात्मिक उन्नती होते आर्थिक आणि कौटुंबिक अडचणी दूर होतात भक्तांच्या सर्व मनोकामना सुद्धा पूर्ण होऊ शकतात आता गजानन महाराज हे विदर्भातील शेगाव येथे माघवद्य सप्तमी या दिवशी प्रगट झाले असा उल्लेख आहे त्यांचा जन्म कुठे झाला ते कुठून आले याबद्दल कोणतीही ठाम माहिती उपलब्ध नाही मात्र भक्तांनी प्रथम त्यांना शेगाव येथे पाहिलं आणि त्यांची महती ओळखली ते अलौकिक संत होते त्यांनी अनेक अने भक्तांचे संकट दूर केलेत आणि समाजसेवा केली असं सांगितलं जातं असं म्हणतात की श्री संत गजानन महाराज यांनी अनेक अने प्रमुख चमत्कार केले त्यापैकी असं म्हटलं जातं की एका शेतकऱ्याचे मरण प्राय त्यांनी पुनर्जीवित केले शिवाय भक्त दासगणूच्या विनंतीवरून विठ्ठलाचं प्रत्यक्ष दर्शन त्यांना घडवलं घरचू लोकांना मदत करून त्यांचं दुःख दूर केलं श्री संत गजानन महाराज यांचे समाधीस्थान शेगाव येथे असून तेथे लाखो भक्त आजही दर्शनासाठी येत असतात आपण प्रकट दिनाच्या दिवशी शेगाव येथे दर्शनासाठी सुद्धा भेट देऊ शकतात आता श्री संत गजानन महाराज यांच्या प्रगट दिवसावर काही विशेष उपाय सुद्धा आपण घरच्या घरी करू शकता ते कोणते तर गजानन महाराज भक्तांच्या प्रत्येक संकटावर कृपा करतात असं मानलं जात त्यांच्या प्रगटीने केलेले काही विशेष उपाय जीवनातील अडथळे दूर करून सुख शांती आणि समृद्धी प्रदान करतात असे बऱ्याच भक्तांचे अनुभव आहेत त्यासाठी आपण आर्थिक समृद्धीसाठी उपाय करू शकतो तो म्हणजे प्रगट दिवसावर महाराजांच्या मूर्ती समोर गणगणगणात होते या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा मात्र या मूर्तीला सर्वप्रथम अभिषेक करावा शोधशोपचारी पूजा करावी एकवीस बेलपत्र महाराजांना अर्पण करून मनोभावी प्रार्थना करावी गरजूंना अन्नदान आणि अन्नपूर्णा स्तोत्राचं पठन सुद्धा या दिवशी केलं जाऊ शकत याही व्यतिरिक्त आपल्याकडे को कोणी आजारी असेल किंवा आपलं स्वतःचं आरोग्य सुधारण्यासाठी सुद्धा महामृत्युंजय मंत्राचा या दिवशी जप केला जाऊ शकतो आणि यावेळी महाराजांच्या दूध मध अर्पण मंदिरात किंवा घरीच हनुमान चालिसाचं पठण करावं आणि गजानन विजय ग्रंथाचंही पठण करावं यामुळे आरोग्य सुधारत आणि आपल्या घरात आजारी व्यक्ती असेल तर त्याचंही आरोग्य बऱ्यापैकी सुधारत असं सांगितलं जातं मात्र तो प्रत्येकाच्या विश्वासाचा भाग असू शकतो याही व्यतिरिक्त विवाह आणि कौटुंबिक सुखासाठी सुद्धा अतिशय प्रभावी उपाय गजानन महाराज दिवशी केला जाऊ शकतो तो म्हणजे दाम्पत्यानी एकत्र गजानन महाराजांच्या मंदिराचं पुष्प आणि गोड अर्पण करावे सात दिवस गजानन विजय ग्रंथाचं वाचन करावं श्री संत गजानन महाराज यांची कृपा मिळवण्यासाठी महाराजांच्या अकरा किंवा एकवीस नामजप माळा कराव्या याही व्यतिरिक्त संकट आणि वाईट शक्तीपासून मुक्ती मिळवण्यासाठी आणखी महत्वाचा उपाय केला जाऊ शकतो तो म्हणजे महाराजांच्या समाधी स्थळी जावं आणि भेट द्यावी किंवा घरच्या घरी अगदी मूर्ती समोर किंवा फोटो समोर तुपाचा दिवा लावा आणि सतत गण गन गणगणात -गन बोते या मंत्राचा जप करावा यामुळे सर्व त्रास दूर होतात असं सांगितले जातात आता ज्यांना नोकरी आणि व्यवसायात अडचणी येत असतील तर यांच्या यशासाठी उपाय सांगितले गेले ते म्हणजे गजानन महाराज यांच्या प्रगट दिवशी महाराजांच्या मूर्ती समोर गायत्री मंत्र आणि गजानन महाराज यांचा बीज मंत्र अकरा वेळा म्हणावा प्रकट दिवसावर पाच गरजूंना अन्नदान आवर्जून महाराजांच्या चरणी लाल फूल आणि गोड भाताचा नैवेद्य अर्पण करावा हे उपाय महाराजांच्या प्रगट दिवसावर श्रद्धेनं आणि भक्तीनं केल्यास महाराजांची कृपा आपल्यावर राहते आणि जीवनातील सर्व अडथळे दूर होतात असं सांगितलं जातं गजानन महाराज यांचा प्रकट दिन हा केवळ एक सण नसून भक्तांसाठी आत्मशुद्धी सेवा आणि आणि भक्तीचा सोहळाच आहे या दिवशी तन मन धनाना सेवा केल्यानं कृपा सदैव आपल्यावर राहते असा भक्तांचा विश्वास आहे तर मंडळी गजानन महाराजांच्या प्रगट दिवसावर कोणती प्रभावी सेवा करावी त्याचे फायदे काय आणि कोणते प्रभावी उपाय या दिवशी केले जाऊ शकतात याबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेतले तुम्ही श्री संत गजानन महाराज यांच्या प्रगट दिवसावर कोणती प्रभावी सेवा करता कमेंट करून नक्की सांगा गं -गं तो बोते हा मंत्र आपल्या जीवनात सतत गुंजत राहो महाराजांची आशीर्वाद मिळून प्रत्येक भक्तांच्या जीवनात शांती समाधान आणि समृद्धी नांदो ही सदिच्छा महाराजांच्या भक्तांनी गजानन महाराज की जय किंवा गणगणगणात बोते लिहायला विसरू नका अशाच प्रकारे सनावरासंबंधित व्रतवैकल्य असतील उपासना असतील पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल त्याचबरोबर वास्तुशास्त्र ज्योतिषशास्त्र अंकशास्त्र यासारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे तेव्हा कमेंट नक्की करा अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लोकमत भक्ती चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका